नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडीच्या वतीने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन. कल्याण पश्चिमेत शनिवारी महाविकास आघाडी तसेच कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ असंख्य नागरिकांनी घेतला.
विविध ठिकाणी लागणाऱ्या कामकाजासाठी नागरिकांना शासकीय कागदपत्रांची तसेच प्रमाणपत्रांची पूर्तता करावी लागते. याकरता अनेक दिवस नागरिकांना फेऱ्या माराव्या लागतात. हा सगळा मनस्ताप दूर करण्यासाठी या शिबिराचे आयोजन केले असल्याचे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख गणेश नाईक, विभाग संघटक जया जाधव, राष्ट्रवादीचे पदाधिकारी संदीप देसाई आयोजकांकडून सांगण्यात आले. आयोजित शिबिराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
दाखले शिबिराचे आयोजन केले होते. आतापर्यंत किती लोकांना याचा लाभ भेटला?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही हा जो तहसीलदार कार्यालयाच्या विद्यमाने मोफत दाखले वाटप शिबिर हा जो आयोजित कार्यक्रम केलेला आहे, सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत एक दिवसीय हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम करत असताना ज्या जनता जनार्दनला तिकडे जाऊन जो त्रास होतो आणि आता येणाऱ्या ज्या महाविद्यालयांचे ऍडमिशन असतील, परीक्षा असतील, याच्या माध्यमातून किंवा इथे गोरगरीब जनता जी आता आपण तुम्ही ते बघितलं असेल, इथे हा जास्त इस्लामी एरिया असल्यामुळे त्यांना जे दाखले वाटप लागतात, हे दाखले वाटपाचा कार्यक्रम आपण सकाळी दहा वाजल्यापासून चालू केलेला आहे. हा कार्यक्रम करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे धडाडीचे कार्यकर्ते आर्किटेक्ट गणेशजी नाईक, आमच्या जाधव मॅडम, सावंत मॅडम, सर्व पदाधिकारी आमच्या काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे यांच्या माध्यमातून हा जो आम्ही कार्यक्रम घेतला याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आता तुम्ही बघताय, मला वाटतं माझ्या अंदाजाने दोन वाजते, दोन पण वाजले नाहीत, आतापर्यंत तीनशे अडुसष्ट लोकांनी इथे हा सहभाग घेतलेला आहे आणि बाकीचे माझ्या बाजूच्या ऑफिसला देखील बसलेले आहेत. म्हणजे आम्ही हा जो कार्यक्रम घेतला हा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हा कार्यक्रम घेतला आणि जनता जनार्दनची कामं व्हावी ह्या उद्देशाने आपण यांची ही कामं घेतलेली आहेत आणि याच्यासाठी चांगला प्रतिसाद लोकांचा आम्हाला मिळतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आज महाविकास आघाडीच्या वतीने आज संदीपजी देसाई आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही हा दा-, मोफत दाखले वाटप शिबिराचा कार्यक्रम कल्याण तहसीलदार यांच्या संयुक्तपणे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला महाविकास आघाडीच्या आघाडीच्या प्रत्येक पदाधिकारी आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी या कामाच्या नियोजनासाठी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहे आणि या का-, हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे या सर्वांचा अ-, अमूल्य वाटा या ठिकाणी आहे.
आतापर्यंत दादांनी सांगितलं साधारणतः तीनशे साठच्या वरती नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. अजून पाच वाजायचे बाकी आहेत. याच्यानं मला तर वाटतं पाचशे सहाशेच्या वरती हा आकडा जाईल. मग आपली गरज होती की शिक शिक्षणासाठी उत्पन्न दाखला हा मिळा मिळत असतो. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना कल्याण तहसीलला जायला फार इकडनं अवघड होतं. तुम्ही ट्रॅफिक जर बघत असाल तर त्याच्यामध्ये ना शिक विद्यार्थी, त्यांचे पालक यांना जो त्रास होतो त्यासाठी ते सगळं बघता आम्ही या ठिकाणी विभागातच आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच नागरिकांच्या वतीने महाविकास आघाडीच्या या ठिकाणी आभार देखील मानले, त्याबद्दल आम्ही नागरिकांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी यावेळी, तोपर्यंत धन्यवाद.